कळमेश्वरातील श्री महाकाल मंदिरात तान्हा पोळा उत्साहात. श्री महाकाल मंदिर, देशमुख लेआउट, वार्ड क्रमांक दहा, कळमेश्वर येथे लहानग्यांचा आनंदाचा उत्सव असलेल्या भव्य तान्हा पोळाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी या महाकाल मंडळाचे वतीने येथे मोठ्या थाटात आयोजन केल्या जात असते. यावेळी उपस्थित पाचशे लहान सर्व बालकांना माजी नप उपाध्यक्ष ज्योत्सनाताई सरजू मंडपे यांचे वतीने रोख बक्षिसांचे वाटप तर मंडळाच्या वतीने भेटवस्तूंसह खाऊंचे वाटप करण्यात आले. तान्हा पोळा उत्सवाच्या आयोजनासाठी यावेळी मंडळाचे सदस्य जयंत ढाऊ, अजय डांगोरे, सुरेश गणोरकर, प्रशांत शेंडे, महेंद्र शेंडे, निलेश अढाऊ, मोहन सौदागर, सचिन गुप्ता, नारायणराव ठोंबरे, शंकरराव राऊत, सूरज धारपुरे, बालू सोनसरे, प्रशांत टाखळखेडे, निखिल चांदूरकर आदींनी अथक परिश्रम घेतले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.